ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
instagramवरून एक वर्षापूर्वी ओळख झालेला दिल्लीतील तरुण सहा महिन्यांपूर्वी सोलापूर शहरात येऊन त्या अल्पवयीन मुलीला भेटला. त्यानंतर आता नऊ जूनला तिला न्यायला तो सोलापुरात आला होता. श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात संशयितरित्या फिरणाऱ्या त्या दोघांकडे सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारपूस केली. त्यावेळी हा प्रकार समोर आला. त्या तरुणाविरुद्ध फौजदारवाडी पोलीस ठाण्यात पोस्कोसह अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अजनान उर्फ समीर मोहम्मद नसीम वय एकोणीस, राहणार दिल्ली असे त्या संशयिताचे नाव आहे. instagramवर रील्स बनविणारी ती अल्पवयीन मुलगी सोलापूर शहरातील तंत्रनिकेतनमध्ये शिक्षण घेत आहे. समीर हा देखील रील्स स्टार असून त्या दोघांची वर्षापूर्वी instagramवरच ओळख झाली होती. त्यानंतर दोघांनी एकमेकांना मोबाईल क्रमांक दिले आणि त्यांचे फोनवर बोलणे सुरू झाले. समीर त्या अल्पवयीन मुलीला विवाहासाठी आग्रह करीत होता. विवाहानंतर हिंदू धर्म स्वीकारतो असेही तो तिला म्हणाला होता. पण ती मुलगी विवाहासाठी तयार नव्हती. त्यामुळे तिला समजावून सांगून सोलापुरातून दिल्लीला न्यायचे म्हणून समीर रेल्वेने नऊ जून रोजी सोलापूर शहरात आला होता. फौजदारचावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका लॉजमध्ये तो थांबला. दररोज ते दोघेही बाहेर फिरायला जात होते. सामाजिक कार्यकर्त्यांनी अकरा जून रोजी त्या दोघांना पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी तपास करून त्या तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली. त्याच्या विरुद्ध अल्पवयीन मुलीला पळवून नेणे, लग्नासाठी जबरदस्ती करून पळवून नेणे, लैंगिक छळ, पोस्को अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. न्यायालयाने त्याला शनिवारपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. शनिवारी त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले जाणार आहे. त्या तरुणाला अल्पवयीन मुलीला पळवून आणण्यासाठी कोणी पैसे दिले का, याचा शोध पोलिसांनी घेतला. मात्र तसा कोणताही प्रकार आढळला नाही. उलट त्या मुलीनेच त्या तरुणाला चार हजार रुपये खर्चासाठी दिल्याची बाब तपासात समोर आली आहे.